युवा नेते संग्रामदादा बर्गे चव्हाण हेही या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत अवश्य मी त्यांना विनंती करते. पंकजदादांचा नेहमी सातारा जिल्ह्याच्या सांस्कृतिक विभागात सहभाग असतो. सातारा जिल्हा गौरव पुरस्कारामध्ये देखील त्यांचं इनिशिएटिव्ह असतं.
निवडणुकीची तयारी करत आहोत आणि गेले अनेक दिवस पक्षाचे आपण कंटेंट सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रति पाठवण्याचं काम करत आहोत. आता खरं युद्ध आपल्याला या 15 दिवसामध्ये लढायचं आहे. मतदारसंघ पिंजून काढलेला महाराज साहेबांची उमेदवारी जाहीर पाठवण्याचं काम करतच होतो. प्रदेशाकडून येणारे कंटेंट, प्रदेशाकडून येणारे हॅशटॅग सर्वांनी पूर्ण ताकदीनं 15 दिवस सोशल मीडिया
दिवस राहिले आणि सोशल मीडियातून ज्या काही गोष्टी होणं गरजेचं आहे. आज विरोधी पक्षाचं जर बघितलं.
कोणासाठी काय करतात, कारण की जर का कोणी गरिबांसाठी काय करायचं असेल, कोणाला काय गरजमंद असेल त्यासाठी करायचं असेल, ते काय मीडिया बोलवत, ते काय फोटोग्राफर बोलवत नाही आणि फोटो क्लिक नाही करत की बघा आम्ही तुम्हाला पैसे देतोय, बघा आम्ही तुम्हाला अन्न देतोय, बघा आम्ही तुम्हाला पाणी देतोय, हे कधीच दाखवलं नाही. हे महाराज आहेत, बरोबर? मी कुठे चुकीचं बोलत असेल तर तुम्ही सांगा. तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे की लोकांपर्यंत ती चर्चा पोचत नाहीये आणि ती पोचलीच नाहीये. का? कारण की आपण कधी दाखवलंच नाही. लोकांसाठी आपण एवढं केलंय, मी स्वतःनी एवढं केलेलं आहे, पण कशाला काय गरज आहे का दाखवायची? आपण सगळे एकत्र असतो. ज्यांना गरजमंद असते, ज्यांना कधी काय कठीणाई असते, ते महाराजांकडे गेले आणि ते सॉल्व्ह झालं नाहीये असं एक टाइम मला एक माणूस इथे सांगा, झालंय कधी? मी एक तुम्हाला छोटंसं एक सांगतो, एक्झाम्पल सांगतो. मी आणि उदयन महाराज आम्ही बसलो होतो. सकाळी 8 वाजेचा टाइम होता. एक बाई आली, म्हटली की माझा नवरा पळून गेला, तो माझ्यासोबत नाही राहत. ते प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करतात. ही प्रेमापोटी आहे हो, हे सगळं आतनं येतं. हे काय आपण कोणाकडनं शिकत नाही, हे आपण जन्मापासून आपल्याकडे असतं. आणि मी काय चुकीचं सांगा मला फक्त.
मी मान्य करतो सगळ्यांचं सोशल मीडियावर नाही त्यांचं एवढं फॉलोईंग आलं, म्हणजे की जे काय ते करताय ते दाखवत नाही, जे काय ते कार्य करताय ते त्याचं फोटो क्लिक करत नाही किंवा व्हिडिओ क्लिक करत नाही आणि ते त्या रीचवर जात नाही. पण हे दाखवण्याची गरज नाहीये, खरंच सांगतो. त्या टाइमला जसं साहेब बोलले ते एकदम गरजेचं आहे ते दाखवणं, आणि त्याच्यासाठी आपण ही सगळी ही मीटिंग ठेवलेली आहे की तुम्ही सगळे एकत्र येऊन अहो, दाखवा ना काय का समोरचे काय.